नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी Ganesh Tidke, Broadway Educational Counselling Center, Nanded, Latur व पुणे. ज्या गोष्टीची आपण बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होतो ते म्हणजे नीट परीक्षेचं हॉलतिकीट. नीट परीक्षेचं हॉलतिकीट सद्यस्थितीला एनटीएच्या वेबसाईटवर जाहीर झालेले आहे, परंतु थोडेसे काही एरर्स आहेत वेबसाईटमध्ये, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांचं जे हॉलतिकीट आहे एरर असल्यामुळे डाउनलोड होत नाहीये, परंतु एक दोन ते चार तासानंतर ते एरर निघून जाईल आणि हॉलतिकीट आपणास डाउनलोड करून प्रिंट आउट काढता येईल. आता ज्या विद्यार्थ्यांनी डाउनलोड केलेलं आहे, ज्यांच्याकडे प्रिंटआउट्स काढून घेतलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना किंवा तुम्ही डाउनलोड केल्याच्या नंतर ज्या विद्यार्थ्यांना तुमच्याकडे हातामध्ये असेल हॉलतिकीट, त्यावेळेला नीट परीक्षेचं जे हॉलतिकीट आहे ते नेमकं कसं तयार करायचंय, फोटो कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, सही करायची की नाही, त्याबद्दल आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर नीटचा जो ड्रेस कोड आहे त्याबद्दल आणि परीक्षेला काय घेऊन जायचं आहे आणि काय अलाव आहे आणि काय अलाव नाहीये हे आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊ. तर सुरुवातीला जे अशा पद्धतीनं तुमचं जे हॉल तिकीटचं पहिलं पान आहे, पहिलं पेज आहे ते आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स पहिल्या याच्यामध्ये चेक करायचे आहेत, जसं की कॅन्डिडेट नेम, पूर्ण तुमचं नाव बरोबर आहे का, त्यानंतर तुमचं वडिलांचं नाव, जेंडर बरोबर आलेलं आहे का, तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर एलिजिबिलिटी ऑफ स्टेट एलिजिबिलिटी असेल, त्यानंतर तुमचे डेट ऑफ बर्थ असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. त्याचबरोबर जे विद्यार्थी फिजिकल हँडिकॅप आहेत त्यांनी फिजिकल हँडिकॅपचं येस नो आलेलं आहे का पाहायचं, टाईप ऑफ डिसॅबिलिटी आहे ते नेमकी बरोबर आहे का ते चेक करायचे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं डिसॅबिलिटीचं थोडंसं म्हणजे एनटीए कडून ती चूक झालेली आहे, फीच झालेलं नाही बरोबर, त्यांची डाटा जे माहिती आहे ते थोडंसं चुकीची येत आहे हॉल तिकीटवर, फॉर्मवर बरोबर आहे पण हॉल तिकीटवर चुकीचे येत आहे, तर ते ते सुद्धा सायंकाळपर्यंत सॉल्व्ह होऊन जाईल. त्याचं पुन्हा त्यांनी तो प्रिंट काढायची आणि व्यवस्थितपणे ते चेक करायचे, तुमचाच फोटो आहे का चेक करा, तुमची सही आहे का चेक करा. ह्या गोष्टी चेक झाल्याच्या नंतर टेस्ट डिटेल्स जे आहेत, महत्वाचं म्हणजे फॉर्म भरत असताना तुम्ही कोणती लँग्वेज चॉईस केलेली आहे तीच आलेली आहे का पाहणे. त्यानंतर डेट ऑफ एक्झामिनेशनची डेट पाच मे दोन हजार चोवीस संडे. त्यानंतर महत्वाचा जो भाग आहे खाली दिलेला रिपोर्टिंग एंट्री टाइम जो आहे सेंटरवर जाण्याचा, जे हा जो टाइम आहे ते प्रत्येक वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या दिलेला आहे, कुणाला अकरा वाजता दिलेला आहे, कुणाला बारा वाजता दिलेला आहे, म्हणजे दीडच्या अगोदर तुम्हाला अकरा ते दीडच्या मध्ये वेगवेगळे टायमिंग त्याच्यामध्ये सेट केलेले आहे, त्यानुसार तुम्हाला सेंटरवर पोहोचायचं आहे. आता जे विद्यार्थी एखाद्या विद्यार्थ्याला अकरा पासून ते सव्वा पाच वीस पर्यंत बसावं लागेल, तर बिलकुलच त्या हिशोबानं तुम्हाला प्लॅन करावं लागेल. आता याच्यामध्ये की एखादा तास समजा मागे पुढे झाला, दहा वीस मिनिटं अकराच्या ऐवजी तुम्ही बाराला गेला तर अलाव करतील का, तर शंभर टक्के करतील, परंतु एक वाजून तीस मिनिटाच्या नंतर एकही मिनिट तुम्हाला उशीर चालणार नाही. गेट क्लोज झाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला एंट्री मिळणार नाहीये. म्हणजे परीक्षा दोन वाज दोन पासून ते जो परीक्षेचा कालावधी आहे दोन वाजल्यापासून ते पाच वीस पर्यंत आहे.
परंतु त्याच्या दीड एक अर्धा सॉरी अर्धा तास अगोदर तुम्हाला तिथं कुठल्याही परिस्थितीमध्ये पोहोचायचं आहे. होईल तेवढं तुम्हाला जे रिपोर्टिंग एंट्री टाइम दिलेला आहे त्याच टाइमावर तुम्ही पोहोचलात तर तुम्हाला म्हणजे व्यवस्थितपणे स्मूथली तुमचं फ्रिस्किंग होईल, तुमचं चेकिंग होईल, त्यानंतर तुम्हाला परीक्षेसाठी अलाव केलं जाईल. त्यानंतर टायमिंग दिलेली आहे दोन ते दोन वाजल्यापासून ते पाच वीस पर्यंत टायमिंगचं दिलेलं आहे. त्याच्यानंतर टेस्ट सेंटर जे दिलेलं आहे तुम्हाला त्याच्याच खाली, तर टेस्ट सेंटर नंबर जो आहे तो टेस्ट सेंटर नंबर व्यवस्थितपणे चेक करायचा आहे. कारण त्याचं कसं आहे की बऱ्याच जिल्ह्यामध्ये जे कॉलेजेसची सेंटरचं नाव आहे आणि सेंटरचा जो पत्ता आहे तो जवळपास सारखा असू शकतो. एखादी संस्था आहे त्याच संस्थेमार्फत जे काही कॉलेज कॉलेजेस शाळा वगैरे त्याचे जे नाव आहे आणि ऍड्रेसेस आहेत ते सारखं असू शकतो. त्यामुळे सेंटर कोड हा पण सेंटर कोड वेगवेगळा वेगवेगळा असतो, त्यामुळे सेंटर कोड तोच आहे का, एक दिवस दोन दिवस अगोदर सेंटरवर तुम्हाला पोहोचायचे, जेणेकरून तुमचं सेंटर म्हणजे तुम्ही घर घरातून निघत असताना किती वाज किती वेळात पोहोचू शकता, म्हणजे ट्रॅफिकचा अंदाज वगैरे त्या सगळ्याच गोष्टीचा विचार करून तुम्हाला सेंटर बघण्यासाठी एक दोन दिवस अगोदर तुम्ही म्हणजे उद्या परवा किंवा पाच तारखेच्या अगोदर तुम्ही पाहून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला ज्या दिवशी परीक्षा आहे त्या दिवशी तुम्हाला त्रास होणार नाहीये. ह्या झाला टेस्ट डिटेल्स. त्याच्यानंतर जो सेल्फ डिक्लेरेशनचा जो भाग येतो, अंडरटेकिंग विद्यार्थ्याला लिहून द्यायचंय, त्यामध्ये तुमचं नाव ऍड्रेस टाकायचंय. त्याच्यानंतर जो पार्ट आहे खालचा, तिथं जो हा वरचा जो फोटो लावलेला आहे फॉर्म भरत असताना तोच फोटो या ठिकाणी लावायचा आहे, जे तिथं मी तुम्हाला दाखवत आहे मार्क करून तिथे फोटो लावायचा आहे. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जो लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, विद्यार्थ्याचं लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन करायचं आहे. हा झाला पूर्ण पहिलं पेजचं पूर्ण कम्प्लिटली. एक लक्षात घ्या, विद्यार्थ्याची इथं सिग्नेचर दिलेली आहे, परंतु हा सिग्नेचर कधी करायची, जेव्हा परीक्षा हॉलमध्ये जाता तुम्ही त्याच्या गेल्याच्या नंतर इन्व्हिजिलेटरच्या समोर तुम्हाला ती सही करायची आहे. म्हणजे बाहेर तुम्हाला कुठल्याच पद्धतीचं त्याच्यावर सही करून जायचं नाहीये. जेव्हा तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाता, इन्व्हिजिलेटरच्या समोर जाता, तेव्हा तुम्हाला इन्व्हिजिलेटर सांगते की इथे तुम्ही सही करा, तर तेव्हा त्यावेळेला तुम्हाला सिग्नेचर करायची आहे. तर हा झाला पहिलं पानाचं, या पद्धतीने तुम्हाला इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे. नेक्स्ट पेज तुमच्या समोर जे आहे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तर यामध्ये जो फोर बाय सिक्स चा एवढा भाग आहे, फोर बाय सिक्स चा हा फोटो तुम्हाला जे Broadway कडून आम्ही दिलेला आहे, किंवा तुम्ही काढलेला नसेल, बाहेर कुठे फॉर्म भरलेला असेल इतर ठिकाणी तर त्या सेंटरवर तुम्हाला दिलेला नसेल, तर तुम्ही जो जो छोटा फोटो आहे त्याला मोठा करायचा आहे फोर बाय सिक्सचा आणि या ठिकाणी तुम्हाला तो पेस्ट करायचा आहे. इथे कुठे तुम्हाला सिग्नेचर आता करायची नाहीये, परंतु जेव्हा तुम्ही सेंटरमध्ये जाता, हॉलमध्ये जाता, हॉलमध्ये गेल्याच्या नंतर इन्व्हिजिलेटर प्लस तुमची हे दोघांची सही इथे क्रॉसमध्ये होईल. त्याच्यानंतर इन्व्हिजिलेटरची सही या ठिकाणी होणार आहे, ते सुद्धा हॉलमध्ये गेल्याच्या नंतर ऑब्व्हियसली. त्यानंतर विद्यार्थ्याची इथे सुद्धा जे सही आहे ती सुद्धा सही इन्व्हिजिलेटरच्या समोर हॉलमध्ये गेल्याच्या नंतरच होईल. म्हणजे याच्यावरून एक लक्षात घ्या की बाहेर हॉल तिकीट तुमच्या हातामध्ये आहे तर त्यावेळेला तुमची सही कुठल्याही पद्धतीनं सही करायची नाहीये. विद्यार्थ्याची सही ही हॉल परीक्षा हॉलमध्ये गेल्याच्या नंतरच तुम्हाला इन्व्हिजिलेटरच्या समोर जे गार्डिंगला असतील ते त्याच्या समोरच त्यांच्या समोरच तुम्हाला करायची आहे. तर त्यानंतर दुसरे अजून हे दोन पेज झाल्याच्या नंतर दुसरे तुम्हाला दोन पेजेस अशा पद्धतीने दिलेले आहेत. तर हे पेजेस तुम्हाला घेऊन जायचे आहेत का, तर हे घेऊन जायचे नाहीयेत. हे फक्त इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कशा पद्धतीने तुम्हाला पुढे मार्गक्रमण करायचंय, त्यामध्ये परीक्षेमध्ये काय काळजी घ्यायची, काय घेऊन जायचं नाहीये, अशा पद्धतीने हे इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिले गेले आहेत. हे पेजेस घेऊन जाण्याची कुठल्याही पद्धतीची आवश्यकता राहणार नाहीये. तर नेमकं काय घेऊन जायचंय, तर यामध्ये तुम्हाला ऍडमिट कार्डचे दोन पेजेस तुम्हाला सोबत घेऊन जायचे. दोन पेजेस म्हणतोय, दोन प्रती नाही, एखादी प्रत सोबत असू द्या, एखादी हरवली, काही पडली, पाणी लागलं वगैरे तर हरकत नाही, परंतु सोबत जेव्हा एक्झामिनेशन हॉलमध्ये तुम्ही जाता, एंटर करता, तेव्हा तुम्हाला ऍडमिट कार्डचे दोनच पेज लागतील एकाच प्रतीमध्ये. परंतु हॉल तिकीट हे जमा करून घेतील परीक्षामध्ये, त्यामुळे ऍडमिट कार्डचे जे पेजेस आहेत, हे प्रती आहेत, कमीत कमी दोन ते पाच काढून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कामाला येतील. त्यानंतर जे फोटोग्राफ आहे, अजून एक छोटा फोटो तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ज्याच्यासाठी जे तुम्हाला मध्ये अटेंडन्स होईल, अटेंडन्स शीट मध्ये तुम्हाला लावण्यासाठी फोटोग्राफ तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर original valid I D proof एक सोबत तुम्हाला लागणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आधारनुसार फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे आधारच तुम्ही होईल तेवढं घेऊन जा. नसेल काही अडचण असेल, काही हरवला असेल तर त्यावेळी जी तुम्हाला PAN card, driving licence, voter card किंवा बारावी बोर्डाचं जे काही तुमचं ऍडमिट कार्ड आहे, हॉल तिकीट आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. जे विद्यार्थी पीडब्ल्यूडी दिव्यांग विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी पीडब्ल्यूडीचं जे काही तुमचं जिल्ह्याला सर्टिफिकेट मिळालेलं आहे जिल्ह्यावर, ते तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर एक पाण्याची बॉटल तुम्हाला घेऊन जायची असेल तर तुम्ही म्हणजे साडेतीन चार तास तुम्ही हॉलमध्ये असाल तर तहान ऑब्व्हियसली लागू शकतं, त्यामुळं तुमची तुम्हाला सोबत एक पाण्याची बॉटल, ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल म्हणजे त्याच्यावर लिहिलेलं वगैरे काही नसावं अशी बॉटल तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त कुठलंही काहीही घेऊन जाता येणार नाहीये, त्यामुळं लक्षात घ्या, जात असताना एवढंच तुम्हाला हे घेऊन जायचंय. सोबत घेऊन जात असताना म्हणजे आपण रेग्युलर जे वापरतो घेऊन कोणत्या कोणत्या वस्तू घेऊन जायच्या नाहीत, जसं मोबाईल फोन आहे, ब्लूटूथ आहे, इयरफोन्स आहे, मायक्रोफोन्स आहे, जिओमेट्री बॉक्स असतील, पेन्सिल बॉक्स असतील, प्लास्टिक पाऊच असतील किंवा calculator, scales, writing pad, pen drive, eraser, page pager, health band, watch, bracelet, camera, हे कुठलंही पद्धतीचं ऑर्नामेंट्स, मेटॅलिक मेटॅलिक आयटम्स असतील किंवा इव्हन तुम्हाला जेवणाचे किंवा पॅकिंग असलेले किंवा घरचे पदार्थ असतील जेवणाचे घेऊन जाता येणार नाहीये. यामध्ये अजून एक लक्षात घ्या, रफ वर्क करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कागद घेऊन जाता येणार नाही मध्ये आणि तिथे सुद्धा तुम्हाला वेगळं काही देण्यात येणार नाहीये. तर तुम्हाला रफ वर्क कुठं करावं लागेल, त्याचे क्वेश्चन पेपर आहे त्याच्या पाठीमागं तुम्हाला एक जागा दिली जाईल, त्याच्यावर तुम्ही रफ वर्क तुम्ही करू शकता. त्याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही व्यतिरिक्त कुठलेही सामान घेऊन जाता येणार नाहीये. हे जे तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे हे तर बिलकुल कुठल्याही पद्धती कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला अलाव केलं जाणार नाहीये. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन काउन्सिलिंगचं केलेलं नाहीये अशा विद्यार्थ्यांना सूचना आहे की लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. दहा मेच्या अगोदर तुम्ही रजिस्ट्रेशन केला तर तीस तीस पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट आहे. Combo M B B S B D S admission process Maharashtra आणि ऑल इंडियाची केलं तर सात हजारामध्ये संपूर्ण ऍडमिशन प्रोसेस सद्यस्थितीला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी फक्त महाराष्ट्रासाठी रजिस्ट्रेशन करायचं अशा विद्यार्थ्यांनी सहा हजार रुपये फीस आहे आणि ऑल इंडियासाठी चार हजार रुपये फीस आहे. तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यावं तुम्ही. बाकी सर्व विद्यार्थी व पालकांना परीक्षेसाठी ब्रॉडवेच्या टीम कडून व माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.